एक प्रॉब्लेम आहे तो म्हणजे जी काय तुमची शेंड्याची पानं आहेत ती शेंड्याची पानं अशा प्रकारे अशी वाट्या व्हायला सुरुवात झालेली आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याचं कारण मुख्य कारण म्हणजे हा प्लॉट जेव्हा लावला होता तेव्हा थंडी होती आणि आता जसं काही टेम्परेचर वाढलेलं आहे त्यावेळेस हे असे प्रॉब्लेम तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये दिसायला सुरुवात होतात. तर प्रामुख्याने हा जो काही प्रॉब्लेम आहे हो झाडाच्या अंतर्गत ज्या काही रेस्पिरेशन असेल, फोटोसिंथेसिस असेल, ट्रान्सपोर्टेशन असेल, या जलद गतीने प्रक्रिया होत आहेत, ज्यामुळे तुमच्या पानांमधून जे काही पाणी आहे ते पाणी बाहेर सोडलं जातं, ज्यामुळे तुमची पानं ही ड्राय होत जातात व ज्यामुळे पानं ड्राय झाल्यामुळं तुमच्या पानांच्या अशा प्रकारे वाट्या होत असतात. तर शेतकरी मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी तुम्हाला अंतर्गत झाडाच्या ज्या काही प्रोसेस आहेत त्या प्रोसेस कंट्रोल करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला मी एक ठिबकद्वारे एक चांगलं प्रोडक्ट सांगणार आहे, जे तुम्ही वेलाग्रो कंपनीचं टॅलेटे हे जे काही प्रोडक्ट आहे याचा वापर तुम्ही एकरी 2 लिटर या प्रमाणामध्ये ठिबकद्वारे करा, जेणेकरून तुमच्या झाडाच्या अंतर्गत सगळ्या प्रक्रिया सुरळीत चालतील व तुमच्या झाडावरच्या जो काही आलेला ताण आहे तो ताण कमी होणार आहे. तसेच.